मंडळी नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या पवार काका पुतण्यांमध्ये जोरदार संघर्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सध्या दोन गट पडले आहेत. पक्ष आणि चिन्ह त्यासोबत सगळ्यात जास्त आमदारांचा पाठिंबा अजित पवारांना आहे. त्यामुळे अजितदादांची बाजू वरचढ आहे. मात्र असं असलं तरी अजित पवार यांचे पुतणे yugendra pawar यांनी आजोबा sharad pawar यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. बारामतीच्या sharad pawar गटाच्या कार्यालयात युगेंद्र यांनी भेट दिली आणि आपला निर्णय सुद्धा जाहीर केला. त्यामुळे राजकीय वर्तुळात नवी चर्चा सुरू झाली आहे. काका सोडून आजोबांच्या गटात जाणारे हे yugendra pawar आहेत तरी कोण, हे या व्हिडिओतून जाणून घेऊयात. मंडळी नमस्कार, मी मिलिंद भागवत. yugendra pawar हे अजित पवार यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव. yugendra pawar अतिशय संयमी, मितभाषी आणि उच्चशिक्षित असल्याचं सांगितलं जातं. ते अतिशय चांगले संघटक आहेत असंही सगळे सांगतात. तरुणांना राजकारणात आणण्यासाठी युगेंद्र नेहमीच प्रयत्न करत असतात. पण त्याही पलीकडे जाऊन युगेंद्र श्रीनिवास पवार यांची एक खास ओळख आहे बरं का. युगेंद्र हे मोठे व्यावसायिक आहेत. ते शरयू ॲग्रोचे सीईओ आहेत. बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानचे ते खजिनदार आहेत. तसंच बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे ते अध्यक्ष आहेत. आता महाराष्ट्राच्या राजकारणात पवार घराण्याचं नाव किती मोठं आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे साहजिकच युगेंद्र यांना राजकारणात ते येणार का असा प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा लोकांची इच्छा असेल तर मी राजकारणात येईन असं खास उत्तर त्यांनी दिलं. आता बारामतीत पवार यांच्या कार्यालयात जाऊन त्यांनी राजकारणात येण्याची जणू वर्दीच दिली आहे. मंडळी, युगेंद्र यांना युवा वर्गाचा मोठा पाठिंबा आहे. तरुणांमध्ये त्यांचा नेहमी वावर असतो आणि त्यामुळेच युगेंद्र यांच्या सक्रिय राजकारणातल्या सहभागाचा sharad pawar गटाला मोठा फायदा होऊ शकतो. पण घरातूनच असलेल्या विरोधामुळे अजितदादांची डोकेदुखी सुद्धा वाढू शकते बरं का. पाहूयात, हा नुसताच प्रवेश होतो, हे प्रवेशाचं सूतोवाच ठरतं का आणखीन काही, थोड्याच दिवसात कळेल. मंडळी, yugendra pawar यांच्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर news eighteen Marathi dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.